सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पाकिस्तान आणि चीनच्या सीमेवर सैनिक पाहिजे ते दिल्लीत आहेत. शेतकऱ्यांवर अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडणारे सरकार गोळ्या घालायलाही मागे पुढे पाहणार नाहीत, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा संगमनेर या ठिकाणी जनसंवाद मेळावा पार पडलाय. या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीवरून भाजपावर चांगलाच हल्ला चढवलाय. देशात आता कोरोना नाही, मात्र दुसरा हुकुमशाहीचा व्हायरस फोफावतोय. यापासून दोन हात लांब राहिलं पाहिजे. ज्या मातीत सोनं पिकवतात त्याच मातीत शेतकऱ्यांनी या सरकारला गाडावं, अशी घणाघाती टीका देखील उद्धव ठाकरे यांनी केली आहे. भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि खासदारकी, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्रीपद द्यायचं हीच मोदी गॅरंटी आहे का, असा सवालही उद्धव ठाकरेंनी केलाय.
झाड एक आहे, फांद्या अनेक आहे, थोडं मजबूतीने उभं आहे, थोडे मजबूतीने उभं आहे, त्याच्या खाली येणारे सगळे सावले, सावली घेण्यासाठी येणारे सगळे माझे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, जे ठरवलं ते केलं, जे ठरवलं ते केलं हे सांगण्यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी थोड्याच वेळात येतात. मी जास्त वेळ घेणार नाही, जास्त बोलण्याचा माझा आज मूड बी नाही, पण आपण जे कोणाचे विचार ऐकायचे असेल तर ते निश्चित साहेबांचे विचार आपल्याला या ठिकाणी ऐकायचे.
आणि या सर्वांशी जर लढायचं असेल तर याला फक्त शिवसेनाच पुरून उरणार आहे. हे अख्ख्या महाराष्ट्राने नव्हे तर देशाने अनुभवलेलं आहे. आणि म्हणून म्हणून हा उद्धव साहेबांचा दौरा या ठिकाणी आता आपण आयोजित केलेला आहे. आपण आता ऐकलंय मगाशी का अनेकांनी सांगितलं का शिवसेनेच्या पाठीत अनेकांनी खंजीर खुपसला, पण शिवसेना अशी आहे का ती छातीवर वार करणारी आणि छातीवर वार करून या ठिकाणचा खासदार निवडून आणल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून ज्या ज्या वेळेस तुम्ही खासदारांना मतं दिले त्या त्यावेळेस खासदारांनी आपला प्रत्येक वेळेस धोका देण्याचा प्रयत्न केला. फक्त भाऊसाहेब वाकचौरे त्या अपवाद राहिले. भाऊसाहेब वाकचौरेंनी आपल्या सभामंडपाच्या माध्यमातून असतील, इतर काही योजनांच्या माध्यमातून असतील, निळवंड्याच्या प्रश्नासाठी भाऊसाहेब वाकचौरेंनी जो पत्रव्यवहार केलाय त्या पत्रव्यवहार जर आपल्यापर्यंत आला तर आपण म्हणशाल का खऱ्या अर्थाने शिवसेनेचं योगदान देखील या निळवंड्याच्या कामासाठी व त्या पाटांसाठी आहे.
प्रगती, शिक्षण, नोकरी हे आता बाजूलाच राहिले, पण ते अधिकार सुद्धा तुमच्या आमच्यापासून हिरावून घेतलेले आहेत.
आपण बघतो, पक्ष स्तर असेल, आर्थिक स्तर असेल, प्रादेशिक अस्मिता असेल, आज भाजपची मंडळी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आम्हाला भ्रमात ठेवतायत. एखादा पिक्चर असावा त्याच्यामध्ये त्या हिरोनी आपल्यातून कामं करावी, ते जसं फॅन्टसी असती तसं या देशाचं झालंय. मोदी नावाचा एक ऍक्टर दुर्दैवाने आपला पंतप्रधान म्हणून आहे आणि ज्या पद्धतीनं ते देशाला समाजाला फसवत आहेत, आपण सुद्धा भावनिक होऊन त्यांच्या पाठीमागे जातो.
होऊ घातलेल्या ज्या काही गोष्टी असतील, स्वामीनाथन आयोग असेल, त्याची अंमलबजावणी असेल, त्याच्या संबंधानं हे आंदोलन उभं राहत आहे. या आंदोलनाच्या संबंधानं आपल्याला लढाई करायची आहे. या ठिकाणी या ठिकाणी निळवंड्याच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो, निळवंड्याचा डावा आणि उजवा कालवा करण्यासाठी आदरणीय उद्धव साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री काळामध्ये मदत केलेलीच आहे. पैसे त्यावेळेला त्यांनी दिलेलेच आहेत, परंतु याच्या मान्यता मिळण्यासाठी खासदार भाऊसाहेब वाकचौरेंनीच आणि कृती समितीनेच केलेलं आहे. मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो.
या लढाईला उभा राहिलेलो आहे. मी जे काय करतोय ते बरोबर आहे की नाही हे मी विचारायला फिरतोय सगळीकडे, बरोबर आहे की नाहीये. जी लढाई लढतोय ती माझी लढाई नाहीये, ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये. मला काहीतरी व्हायचंय, मला अमुक व्हायचंय, मला तमुक व्हायचंय नाही. मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्यात जगणार आहेत की यांच्या हुकुमशाहीच्या गुलामगिरीत जगणार आहेत, ते ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत जवळपास जे माझ्यासोबत जोडले गेले त्यांना तर सांगतोच, पण अगदी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही जे काय करतात वेळेत सावध व्हा. आमची पंचवीस तीस वर्ष वाया गेली, हिंदुत्वाच्या त्यांच्या बुरख्याला आम्ही फसलो, त्यांना दिल्लीमध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर आमच्याच मुळावर ते जे काय घाव घालतायत ही त्यांची वृत्ती, नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आता सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाचीही नाहीत. भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्यांना तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या अंगावर तुम्ही चिखल उडवला त्यांची धुणी भांडी आता तुम्हाला करायची वेळ आलेली आहे.
कारण तो अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय बोलले ते तुम्हाला कल्पना आहे. मोदी सुद्धा बोलले होते आपले फडणवीस नाही, फडणवीस ना नाही, कारण ते नुसतं त्यांना फोडाफोडीशिवाय धंदाच नाहीये दुसरा. कपट कारस्थानं करायची, नीच कारस्थानं करायची. आणि म्हणजे गृहमंत्री घरफोडे, हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या ऐवजी घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे. मिंदे ते मिंदेच, पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले. आणि ज्या गद्दारांनी हे पाप केलं त्यांच्या टोळीत हा आत्ताचा इथला जो आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला आहे. हा गुन्हा आहे, हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही. या पाप्याला, या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार. एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाहीये, कारण काय तोंडाने फिरणार. कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, हीच तुमची निशाणी आहे. धनुष्यबाणी निशाणी नाही, तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे. आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा. मी मुख्यमंत्री झालो, माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी केली होती आधी नव्हती, तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला, मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला अगदी खूप मोठं काही नाही पण किमान दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता. मिळाली होती की नव्हती काही जणांनी तुम्ही सांगा. आणि अटीतटी शर्ती नव्हत्या, दोन योजना होत्या. एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना आणि त्याच्या आधी आपण यांच्या सोबत होतो, त्यांनी काय केली होती छत्रपती शिवाजी महाराज, त्या योजनेमधल्या किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर. आता सुद्धा त्यांच्या ज्या काही योजना येतात त्याच्यामध्ये अटी तटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतो नको रे बाबा मला काही कळत नाही, आणि कळत नाही तेवढं माझं आहे तेवढं दुखणं मला पुरेसं आहे, जे संकट आहे ते पुरेसं आहे मला, आणखीन त्याच्यात अर्धाची कटकट नको मला. पण आपण शेतकऱ्याला कुठेही त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा अंगठा ह्याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होतं. आणि जणू काय ते कर्जमुक्त केलं, मी पाप केलं म्हणून या हरामखोराने गद्दारी करून आपलं सरकार पाडलं. हे काय मी पाप केलं? शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं, हे काय मी गुन्हा केला? मी पाप केलं? आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिलो होतो की नाही एकदा तुम्ही सांगा.
मग हे मी काही गुन्हा केला? हा हा काय हे काय मी पाप केलं? आणि आता यांनी जी काही एक योजना काढली, एक रुपयामध्ये पीक विमा योजना, किती जणांना मिळाले सांगा? मिळाली असेल मला आनंद आहे. एका रुपयामध्ये पीक विमा योजना. मग गेल्या कुठे तुमच्या योजना? गेल्या कुठे योजना? आणि जो भाजपा जो आता प्रचार करतोय की यामुळे काँग्रेस सोबत गेले, यांनी हिंदुत्व सोडलं. अहो मी पंचवीस तीस वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर तुम आमची काँग्रेस कशी होणार? उलटा आता मला आणखीन चांगले तगडे सहकारी मिळाले. पूर्वी गेल्या वेळेला संगमनेर, कोपरगाव असेल, आणखीन काही असेल, कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत. हा सगळा जो परिसर आहे हा नाही म्हटलं तरी काँग्रेसचा गड, आणि या गडामधनं आपल्याला तशी मतं आघाडी घेऊ अशी नव्हती मिळत. पण आता थोरात साहेब सोबत आले, शंकरराव सोबत आलेले आहेत, सगळे हे जे काय एक इथले इथले एक किल्लेदार आहेत म्हणा किंवा मजबूत गडी आहेत, हे माझ्यासोबत आहेत. आणि खरंच मी जाहीरपणाने शंकररावांचं सुद्धा आणि बाळासाहेब थोरातांचं सुद्धा अभिनंदन करण्याची मी त्यांना धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. कारण मी नवखा होतो मुख्यमंत्री, मला काहीच माहित नव्हतं. मी महापालिकेत सुद्धा केवळ आपलं महापौर जिंकल्यावरती त्यांचं अभिनंदन करायला जायचो आणि जाणार, परत जाईन. पण विधानसभेच्या आजूबाजूला कधी मी फिरलो नव्हतो, मंत्रालयात कधी तसा गेलो नव्हतो. अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं. थोरात साहेबांसारखा ज्येष्ठ सहकारी, म्हणजे सलग किती वर्ष तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून निवडून देताय, पण या सर्व सहकार्यांनी मला मी कधी नवीन आहे असं भासू दिलं नाही, यांनी मला सांभाळून घेतलं. याला एक मनाचा दिलदारपणा लागतो, मोठेपणा लागतो की माझ्यापेक्षा ते अनुभवाने मोठे आहेत, त्यांच्या कामाने मोठे आहेत, पण आपण सरकार म्हणून एकत्र आलो आहोत. दुर्दैवाने काय खंत काय वाटते की अनेकदा मी ही खंत बोलून दाखवलेली आहे की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेलं वचन तोडलं, हो त्यांनी वचन दिलं होतं, नक्कीच दिलं होतं. अमित शहानी घरी येऊन मला वचन दिलं होतं की उद्धवजी तुमचा जो प्रस्ताव आहे अडीच अडीच वर्षाचा, अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री, अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री, आम्हाला मंजूर आहे. म्हणून तर मी एकोणीस साली त्यांच्याबरोबर युती केली. पण निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेमध्ये होऊन गेलं, माझ्या घरी आले, माझ्याबरोबर त्यांनी युती केली, नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. आज ते जे काय सांगतात की हा पक्षप्रमुखच नाहीये, मग तेव्हा कशाला घरी माझ्या आला होता? हा तुम्हाला काय माहिती नव्हतं? आणि मोदीजींनी सुद्धा यांना घरी का पाठवलं होतं? कारण घराणेशाहीला तुम्हाला विरोध आहे, तुमचा विरोध आहे, मग तुम्हाला माहिती नाही ही आमची वेगळी घराणेशाही आहे, ठाकरेंची घराणेशाही, घराण्याची परंपरा तुम्हाला मोदींना माहिती नाही? पण तरी देखील अमित शहा घरी आले, वचन दिलं, सगळं ठरलं आणि त्यांनी ते वचन तोडलं. म्हणून मला संताप आला, कारण मी आयुष्यात कधी खोटं बोललेलो नाही आणि खोटं बोलणार नाही.
म्हणजे निवडणूक आल्यानंतर मेरे प्यारे देशवासियों, है ना, संगमनेर से मेरा बहुत पुराना रिश्ता है. प्रत्येक ठिकाणी माझा रिश्ता है. अरे पण रिश्ता निभाओ, रिश्ता तो निभाते नहीं. और ऐसे रिश्ते को मैं नहीं मानता हूं. जे सुखामध्ये साथ देतात ते रिश्ते जरूर असतात, ते जरूर असतात, पण संकटामध्ये जे साथ देतात ते फरिश्ते असतात, ते देवदूत असतात. आणि आज तुम्ही सगळे माझ्यासोबत त्याच रूपामध्ये आलेला आहात. ही लढाई तशी सोपी नाहीये, कारण सगळ्या शासकीय यंत्रणा वापरून ते चहू बाजूने आपल्याला वेढतायत. अगदी जसं मोगल सैन्य अफजल खानाचं यायचं तसं अफजल खानाचं यायचं तसं येऊन त्यांनी वेढलेलं आहे. ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, काही ठिकाणी पोलीस. बघू जनता कोणाला डोक्यावरती येते आणि जनता कोणाला पायदळी तुडवते. माझी तयारी आहे, माझी तयारी, माझ्यात हिंमत आहे. मी येतो जनतेमध्ये, तुम्ही या जनतेमध्ये आणि जनतेवरती सोपवून द्या की कोणाला तरी डोक्यावर घ्यायचं, तुम्ही त्याने डोक्यावर घ्या आणि पायदळी ज्याला तुडवायचंय ती जनता पायदळी तुडवेल, मला मान्य आहे. पण हा एवढा सगळा उधा कारभार आहे आपला. आणि मला खरंच एका गोष्टीचं एक कौतुक आहे, कारण बहुतेक प्रत्येक ठिकाणी माझ्या कुटुंब संवाद या मेळाव्यात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात येतो. मुस्लिम समाज म्हणजे हे मला आता खरं आश्चर्य आहे. आणि मी प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी सांगतोय, मी त्यांना विचारतो, अरे तुम्ही का शिवसेनेसोबत येत आहे, आम्ही तर हिंदुत्ववादी आहोत. आणि त्यांच्या भाषेतले शब्द आहेत की साहेब तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हटलं काय फरक आहे? तुला तुमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. आम्हाला हे हिंदुत्व, घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व पाहिजे. मला पटतंय, मला कळतंय की या माझ्या संवाद दौऱ्यामध्ये सगळ्यांनाच माझ्याबरोबर फोटो काढायचे आहेत, हार तुरे घालायचे आहेत, हे मी माझं भाग्य समजतो. कारण असं भाग्य कदाचित कोणाच्या तरी नशिबी येतं. मुख्यमंत्री अनेक झाले, अनेक होतील, पण महाराष्ट्राची जनता मला त्यांच्या कुटुंबातील सदस्य मानतात आणि माझ्याबरोबर माझ्या हातात काही नसताना माझ्यासोबत येत आहेत. मी तुम्हाला खरंच सगळ्यांना धन्यवाद देतो. पण उत्साहाच्या भरामध्ये उत्साहाच्या भरामध्ये मुख्य काम आहे ते विसरू नका. आणि मी तुम्हाला पुन्हा शब्द देतो, पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेचा, आपल्या महाविकास आघाडीचा खासदार आणि साहजिकच आमदार तर येणारच, पण जेव्हा तुम्ही प्रचंड मताने विजयी कराल तेव्हा विजयाच्या सभेला, विजयाच्या मिरवणुकीला मी इथे परत आल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी या मेळाव्याला खासदार संजय राऊत, वरुण सरदेसाई, जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, उपजिल्हाप्रमुख दिलीप साळगट, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शुभांगी पाटील, काँग्रेसचे बाबा ओहोळ, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय फड, शहर प्रमुख आप्पा केसेकर, संगमनेर तालुका संघटक कैलास वाकचौरे, अमर कतारी यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती. यावेळी या मेळाव्याला संगमनेर शहर आणि तालुक्यातील शिवसैनिकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.